Hello parents, सांगताना थोडासा खेद वाटत आहे कारण न्यूजच तशी मी आता जस्ट बघितली सोशल मीडियावर. कारण या न्यूजमध्ये असं दिलं आहे की एका मुलाने गेमच्या आहारी जाऊन, जे ऑनलाईन मुलं गेम खेळत असतात त्याच्या आहारी जाऊन सुसाईड करून घेतली. म्हणजे हा किती भयानक प्रकार आहे. परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट त्यामध्ये अशी होती की त्या पॅरेंट्सनी ज्यावेळेस त्यांना विचारण्यात आलं की हे कशामुळे झालं, तुमचं लक्ष नव्हतं का या गोष्टींवर, तर त्यावेळेस त्या म्हणजे साहजिकच आहे, आपण लगेच विचारतो मुलगा मो मोबाईलच्या आहारी एवढा गेला तर पॅरेंट्स लोकं काय करत होते, किंवा एवढा सुसाईड होण्यापर्यंत ह्या गोष्टी गेल्या तर पॅरेंट्स लोकं काय करत होते. तर पॅरेंट्सकडनं असं उत्तर त्यावेळेस ऐकायला मिळालं की आमचा मुलगा खूप हुशार आहे, ॲटलिस्ट म्हणजे तो आता दहावीला होता, तर त्यामुळे त्याला सगळं एक्झाममध्ये सुद्धा चांगले मार्क्स मिळवत होता, त्यामुळे आम्ही या गोष्टींकडे एवढं लक्ष नाही दिलं की ठीक आहे तो अभ्यास तर करतो आहे ना, आपण मोबाईल थोडा वेळ बघितला तर काय होतं आहे. परंतु ह्या गोष्टींमुळे त्या मुलाला एवढ्या म्हणजे टोकाच्या टोकाचे विचार करायला लागले किंवा टोकाची भूमिका त्याने यावेळेस घेतली. तर खरंच खूप खूप खबरदारी घेण्यासारखी गोष्ट आहे आपल्या पॅरेंट्स म्हणून आपल्याला, की आपलं मुलं जरी हुशार असतील ना किंवा खूप चांगले मार्क्स मिळवत मिळवत असतील, परंतु आपल्यासाठी तेवढंच महत्त्वाचं आहे का, हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. कारण मुलांना अभ्यास करून त्यांचं कंप्लीट झालं म्हणजे आपण त्यांना पाहिजे त्या गोष्टीकडे जाऊ देणं योग्य आहे का, हा एक खूप महत्त्वाचा प्रश्न आहे आणि खूप महत्त्वाचा पॉईंट आहे. यावर नक्कीच विचार करावा. जर आपलं मूल सगळं कामं व्यवस्थित करत असेल परंतु त्यावर लक्ष ठेवणंसुद्धा गरजेचं आहे. खरंच या गोष्टी तो व्यवस्थित हँडल करत आहे का, मोबाईलवर काय बघत आहे, ज्यांनी जरी आज ऑनलाईनचा युग असलं तरीसुद्धा आपल्याला काही गोष्टी मुलांच्या बाबतीत काळजी घेणं गरजेचं आहे. कारण त्या पॅरेंट्सलासुद्धा कुठेतरी एक खंत आहे की आम्हीसुद्धा या गोष्टींकडे लक्ष दिलं नाही, आमचा मुलगा चोरून रात्र रात्र जागरण करून ह्या गोष्टी करत होता किंवा या ॲपवरती तो असं डाउनलोड करून तो गेम खेळत होता आणि त्याला कुठेतरी एक टास्क दिला गेला. आणि खरंच ह्या गोष्टी एक क्राईम आहेत चाललेल्या, लक्षात घेतलं पाहिजे आपण पॅरेंट्स म्हणून की आजच्या नवीन पिढीला वाईट वाईट वळणामध्ये घेऊन जाण्यासाठी खूप सक्रिय आहेत आणि कुठे ना कुठे असे साधे भोळे मुलं, म्हणजे तो मुलगासुद्धा एक खूप शांत स्वभावाचा होता आणि चांगला होता आणि फक्त या सहा महिन्याच्या कालावधीमध्ये एवढ्या या गोष्टी त्याच्याकडनं घडून गेला आणि तो कुठे ना कुठे त्या गोष्टींसाठी रेडी व्हायला लागला, टास्क घ्यायला लागला त्या गेमच्या आहारी जाऊन. तर अशा करत करत त्याच्यामध्ये खूप मानसिकता त्याची बिघडत चालली गेलेली आहे आणि मेन म्हणजे त्याच्यामध्ये चिडचिडपणा होणं, आईला उलट उत्तर देणं. तिची आई नंतर एवढी म्हणजे आक्रोश करत होती, त्या व्हिडिओच्या माध्यमातून मी बघितलं, मला खूप वाईट वाटत होतं, कारण एवढी आक्रोश करत होती की माझा मुलगा मला कधी उ उलट उत्तर देत नव्हता, परंतु त्याला ह्या गोष्टी कुठून आणि कशा त्याच्या आहारी तो गेला हे आम्हालासुद्धा कळलं नाही. आम्हाला वाटत होतं की तो अभ्यास चांगला करतो, थोडा वेळ मोबाईल घेतला तर काय फरक पडतो.
तर हा छोटासा आपला डोक्यात आलेला थॉट असतो ना, तो अभ्यास चांगला करतो म्हणून थोडा वेळ त्याला मोबाईल दिला तर काय हरकत आहे, तुम्ही जरूर द्या. कारण काही मुलं कारण मुलांकडे तो पर्याय नसतो, कारण दिवसभर ते घरात असतात, त्यांच्यासाठी काही एंटरटेनमेंट नाही किंवा खेळण्यासाठी ते बाहेर जात नाही, म्हणून आम्ही त्यांना हा देतो. तर हा थॉट आपल्या डोक्यामध्ये जरी येत असेल ना, तर खबरदारी मात्र नक्की घ्या की तुमचं मुलं रात्री झोपताना व्यवस्थित झोपत आहेत की नाही किंवा मोबाईलमध्ये ते काय बघत आहेत याचा मात्र तपास नक्कीच करावा. कारण आपल्या मुलाला आपल्याला सेव्ह करायचं असेल, सांभाळून ठेवायचं असेल, त्याला आपलं पुढचं भविष्य चांगलं जगू द्यायचं असेल, घडवणं मात्र लांबच आहे, पण मुलं आता आत्महत्या करेपर्यंत जात आहेत, तर नक्की ही मात्र चिंतेची बाब आहे. एक पॅरेंट्स म्हणून नक्की आपण खबरदारी घ्यावं. तर हाच माझा या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणं आहे आणि आवर्जून आग्रहाची विनंती आहे, तर नक्की तुम्ही आपल्या मुलांकडे व्यवस्थित लक्ष द्या. जरी ते टीन एजमध्ये असेल तर काही गोष्टी अशा असतात की आपल्याला पॅरेंट्स म्हणून त्यांच्याकडनं लक्षात येत नाही, कारण ते शेअर करत नाही. तर अशा गोष्टी होऊ नये कोणासोबत. तर नक्कीच आपण सगळ्यांसाठी प्रार्थना करूया आणि नक्कीच आपल्या मुलांची काळजी घेऊया. बाय.